कधी कधी असं वाटतं की कुठेतरी आयुष्याचं गणित हे बिघडलं. आयुष्यात नको असलेल्या माणसांची बेरीज होत गेली आणि हवी हवीशी वाटणारी माणसे मात्र आयुष्यातून हळूहळू वजा होत गेली. आई वडील आपल्या मुलांना जे संस्कार देतात त्यातूनच ते आपल्या सोबत राहतात, ते हयात नसले तरीही. त्यामुळे आपण कसे वागायचे हे आपण ठरवायचे, जेणेकरून आपले आई वडील कायम आपल्या सोबत राहतील. मैत्री ही खास लोकांबरोबरच होते असं नसतं, तर ज्या लोकांबरोबर होते तीच लोकं खरं तर आयुष्यात खूप खास असतात. आयुष्याचं पुस्तक हे कितीही जुनं झालं तरी आठवणींची पाने मात्र कायमच टवटवीत असतात. तुमच्या मनातील गुंता हा कोणी सोडवेल हे खरं तर मनातून काढूनच टाकलं पाहिजे, कारण मनातील गुंता हा तुम्ही स्वतःच सोडवू शकता. बाकीचे लोक तर फक्त तुम्हाला त्याच्यावरती पर्याय सांगू शकतात. सुख आणि दुःख हे प्रत्येकाच्या आयुष्यातील पाहुणेच आहेत. ते वारंवार आलटून पालटून येतात आणि निघून जातात. जर ते आलेच नाहीत तर आपल्याला आयुष्याचा खरा आनंद मिळणार तरी कुठून? काही व्यक्तींच्या वागण्यातील सहानुभूती आणि मनातील हेतू यामध्ये कमालीची तफावत असते. लोक म्हणतात की संपत्ती माणूस जाताना घेऊन जाऊ शकत नाही, पण जिवंत असताना मात्र त्याची खरंच खूप गरज असते हे मात्र कधीच कोणीही म्हणत नाही. आणि इथे हीच संपत्ती कमावण्यासाठी प्रत्येकजण धडपडत असतो, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. माणसाने कायमच स्वतःला ॲक्टिव्ह ठेवले पाहिजे, कारण इथे आजच्या युगात कधी वातावरण बदलेल किंवा माणसं बदलतील हे काही सांगता येत नाही. वादळ मोठं असेल तर घरे व झाडे मोडून पडतात आणि माणसाच्या मनात जर अहंकार जास्त असेल तर माणसाची नाती तुटून जातात. संपूर्ण जग हे सुंदर आहे, फक्त आपण तसं पाहायला हवं. प्रत्येक नातं हे जवळचं आहे, फक्त ते प्रत्येकाला कळायला हवं. प्रत्येक गोष्टीला एक अर्थ असतो, फक्त तो आपल्याला समजायला हवा. आणि प्रत्येक वेळेमध्ये आनंद आणि समाधान असतं, फक्त आपण आनंद आणि समाधान मानायला हवं. तुमच्याकडे भलेही पैसा नसला तरीही चालेल, पण जी तुमच्या हातात वेळ आहे ती वाया घालवू नका, कारण त्यावेळेस जर कष्ट केले तर तुमची अनेक स्वप्नही तुम्ही सहज पूर्ण करू शकता. आयुष्याबद्दल नुसत्या तक्रारी करणारे लोक हे आपला जास्तीचा वेळ नकारात्मक गोष्टींकडे घालवत असल्यामुळे त्यांना आयुष्यातील काही सकारात्मक बाजू कधी दिसूनच येत नाही. प्रेम आणि मृत्यू यामध्ये एकाच गोष्टीचं साम्य आहे, ते म्हणजे ते ना वेळ पाहते, ना वय पाहते, ना स्थळ पाहते.